परभणी जिल्ह्यातील जिंतूर नगर परिषद कार्यालय परिसरात आपण आहोत. आपल्याला नेमकं कारण माहीतच असेल, कारण महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने सोशल मीडियाच्या मार्फत एक पत्र व्हायरल होत आहे आणि त्या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज दिनांक 4 नोव्हेंबर दुपारी 4च्या सुमारास मुंबई येथे निवडणूक आयोगाची विशेष पत्रकार परिषदेत ते या ठिकाणी निवडणुकीची घोषणा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठिकाणी 2 ते 3 वर्षापासून या रखडलेल्या निवडणुकीच्या आज तारखा घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे जिंतूर नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये सत्ताधारी महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर तसेच भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या कणखर नेतृत्वाखाली भाजपाने या ठिकाणी कंबर कसलेली असून त्यांनी त्यांच्या नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून या ठिकाणी प्रताप विनायकराव देशमुख यांची घोषणा केलेली आहे. दरम्यान या ठिकाणी जिंतूर नगर परिषदेच्या या स्थानिक नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सध्या घडीला दोन ते तीन इच्छुक उमेदवार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने विचार केला तर या ठिकाणी माजी नगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे, माजी नगराध्यक्ष सबिया कफील फारुकी व इतर दोन ते तीन चेहरे आहेत, परंतु आतापर्यंत कोणत्याही चेहऱ्यावर त्यांनी शिक्कामोर्तब केलेला नाही. त्यामुळे आज या नगर परिषदेच्या या निवडणुकीची घोषणा होणार आहे. त्यामुळे जिंतूर नगर परिषदेमध्ये एकूण 25 नगरसेवक पदासाठी उमेदवार निवडून द्यावायचे, तर एक थेट जनतेतून या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा निवडून द्यावायचा आहे. त्यामुळे जिंतूर नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट, तर महाआघाडी पक्ष देखील उमेदवारी देण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी हा देखील उमेदवार व नगराध्यक्षाचा उमेदवार या दोन्ही पक्षाकडून देण्याची शक्यता आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थेकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे, कारण नगराध्यक्षाचे महत्त्वपूर्ण तीन ते चार चेहरे राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नेमकी कोणकोणत्या पक्षामध्ये खरी लढत होती, ही आपण सर्व जिंतूरकर आणि नागरिक सोशल मीडियाच्या मार्फत या ठिकाणी आमच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जी बातमी बघत आहात, आपणच सांगा की या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या नगर परिषदेच्या निवडणुकीवर कोणत्या पक्षाचा झेंडा रवेल आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून कोणता उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी घोषित होईल, हे कमेंट देऊन निश्चित कळवा. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडलं, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.